जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेला 25 लक्ष रुपयांचा सुगंधित तंबाखू साठा व वाहनसह जप्त करण्यात शहादा पोलिसांना यश. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यास यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई करत महाराष्ट्र राज्यात 21 बंदी असलेली सुगंधित तंबाखूची गुजरात राज्यामधून महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी बंदी असलेली बेकायदेशीर सुगंधी तंबाखूची अवैध वाहतूक उधळून लावली आहे, शहादा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संयुक्त ही कारवाई करत सुमारे 25 लक्ष रुपये किंमतीचा सुगंधित तंबाखू व वाहतूक करीत असलेले संबंधित वाहन जप्त करण्यात आले आहे, सदरची धाडसी कारवाई ब्राह्मणपूर- अंकलेश्वर महामार्गावर प्रकाशा गावाच्या हद्दीत करण्यात आली, मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचत संशयित वाहन अडवले, सदर वाहनाची झडती घेतल्यावर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू आढळून आला. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या माहितीनुसार शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी विकास कापुरे व डीपीचे भरत ओरगले यांनी कामगिरी बजावली. तंबाखू व्यवसायावर पोलिसांनी हा दमदार बडगा उचलला असल्याने अवैध तस्करी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पुढील तपास शहादा पोलीस करत असून यामध्ये आणखी काही गुन्हेगारांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.